नमस्कार गझल रसिक हो. एक रविवार एक गझल या उपक्रमाच्या 245व्या भागामध्ये आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत आहे. आज 16 फेब्रुवारी 2025 आणि 3 दिवसांना 19 फेब्रुवारीला छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती आहे. तर या शिवजयंतीच्या आपणा सगळ्यांना मनपूर्वक शुभेच्छा. या ठिकाणी गझल सादर करतोय. गझलेचं नाव आहे आनंदाचा शिधा. आनंदाचा शिधा. भाळावरती लिहिलेले मी वाचत नाही आता. भाळावरती लिहिलेले मी वाचत नाही आता. सटवाईही जुने बाडते काढत नाही आता. भाळावरती लिहिलेले मी वाचत नाही आता. सटवाईही जुने बाडते काढत नाही आता. पाठ टेकता ऐकू आला तक्रारींचा पाढा. पाठ टेकता ऐकू आला तक्रारींचा पाढा. आपुलकीने म्हणे स्वतःशी बोलत नाही आता. पाठ टेकता ऐकू आला तक्रारींचा पाढा. आपुलकीने म्हणे स्वतःशी बोलत नाही आता. आता केवळ वार सांगते घड्याळ आपण बनवू. आता केवळ वार सांगते घड्याळ आपण बनवू. कुणीच येथे वेळ दिलेली पाळत नाही आता. आता केवळ वार सांगते घड्याळ आपण बनवू. कुणीच येथे वेळ दिलेली पाळत नाही आता. येथे काही दशकेसुद्धा सुनी सुनीशी गेली. येथे काही दशकेसुद्धा सुनी सुनीशी गेली. मी तासांचा हिशोब कोणा मागत नाही आता. येथे काही दशकेसुद्धा सुनी सुनीशी गेली. मी तासांचा हिशोब कोणा मागत नाही आता. अलीकडे मी स्वतः स्वतःची जरा चौकशी करतो. अलीकडे मी जरा स्वतः स्वतःची जरा चौकशी करतो. या श्वासाचा फार भरोसा वाटत नाही आता. अलीकडे मी स्वतः स्वतःची जरा चौकशी करतो. या श्वासाचा फार भरोसा वाटत नाही आता. उण्या दुण्याच्या चर्चेसाठी वेळ मोकळा आहे. उण्या दुण्याच्या चर्चेसाठी वेळ मोकळा आहे. पूर्वी इतका काळ गतीने धावत नाही आता. उण्या दुण्याच्या चर्चेसाठी वेळ मोकळा आहे. पूर्वी इतका काळ गतीने धावत नाही आता. पिढ्या पिढ्यांची मोठी ऊर्जा खर्ची पडते आहे.
पिढ्या पिढ्यांची मोठी ऊर्जा खर्ची पडते आहे, परंपरांचे हेकट ओझे संपत नाही आता. पिढ्या पिढ्यांची मोठी ऊर्जा खर्ची पडते आहे, परंपरांचे हेकट ओझे संपत नाही आता. कमावलेली सारी पुंजी आजाराने गिळली, कमावलेली सारी पुंजी आजाराने गिळली, उघडत येथे दार मृत्यूचे मोफत नाही आता. कमावलेली सारी पुंजी आजाराने गिळली, उघडत येथे दार मृत्यूचे मोफत नाही आता. चुळबुळणाऱ्या श्रोत्यांना मी दोष कशाला देऊ, चुळबुळणाऱ्या श्रोत्यांना मी दोष कशाला देऊ, अनेक वेळा मी पण माझे ऐकत नाही आता. चुळबुळणाऱ्या श्रोत्यांना मी दोष कशाला देऊ, अनेक वेळा मी पण माझे ऐकत नाही आता. या जगण्याच्या सापशिडीने धाप लागली सर्वा, या जगण्याच्या सापशिडीने धाप लागली सर्वा, कोण कुणाच्या साठी धापा टाकत नाही आता. या जगण्याच्या सापशिडीने धाप लागली सर्वा, कोण कुणाच्या साठी धापा टाकत नाही आता. आनंदाचा शिधा दिलेला या गझलेने मजला, आनंदाचा शिधा दिलेला या गझलेने मजला, मी जगण्याचा कुठलाही क्षण कंठत नाही आता. आनंदाचा शिधा दिलेला या गझलेने मजला, मी जगण्याचा कुठलाही क्षण कंठत नाही आता. भाळावरती लिहिलेले मी वाचत नाही आता, सटवाईही जुने बाडते काढत नाही आता. सटवाईही जुने बाडते काढत नाही आता. धन्यवाद.